Pune जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आंबेगाव तालुक्यात मोठी रंगत येणार आहे. कारण आंबेगाव तालुक्यातील दोन दिग्गज राजकीय नेते माजी मंत्री आमदार दिलीप वळसे पाटील व माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, shivsena व shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्रित येऊन निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. आंबेगाव तालुक्यातील पारगाव, जारकडवाडी जिल्हा परिषद गटांमध्ये निवडणुकीत जास्तच चुरस निर्माण झाली. मात्र माजी मंत्री आमदार दिलीप वळसे पाटील यांचा हा जिल्हा परिषद गट आहे. या गटातून त्यांचे पुतणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहेत. तर त्यांच्या विरोधात शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निरगुडसर गावचे लोकनियुक्त सरपंच रवींद्र जनार्दन वळसे हे इच्छुक आहेत. माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचे गाव असलेल्या निरगुडसर गावामध्ये काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पॅनलच्या उमेदवाराला पराभूत करून रवींद्र वळसे पाटील हे सरपंचपदी निवडून आल्याने त्यांच्या उमेदवारीबाबत लोकांना उत्सुकता आहे. याबाबत रवींद्र वळसे पाटील यांच्याशी आम्ही संवाद साधला.
मी रवींद्र जनार्दन वळसे, राहणार निरगुडसर व सध्या लोकनियुक्त सरपंच निरगुडसर या ठिकाणी आपल्या सगळ्यांपुढे येत असताना मला या ठिकाणी सांगायला आनंद होत आहे की की मी येणाऱ्या जिल्हा परिषद आणि जी पंचायत समितीची निवडणूक आहे या दोन्ही निवडणुकांमध्ये मी या ठिकाणी जिल्हा परिषदच्या सदस्यपदासाठी त्या ठिकाणी shivsena शिंदे गटाकडून इच्छुक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मी इच्छुक आहे. इच्छुक राहण्याचं कारण असं आहे की गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या कुटुंबाचा असणारा संघर्ष आणि आमच्या वडिलांपासून, विशेषतः आमचे वडील जनार्दन वळसे पाटील हे त्या ठिकाणी विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये दहा वर्ष संचालक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी माननीय निवृत्ती शेठ शेरकर असतील किंवा सोपानदादा शेरकर असतील किंवा त्यानंतर सत्यशीलदादा शेरकर असतील यांच्यावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी दहा वर्ष संचालक म्हणून काम केलेलं आहे. हे काम करत असताना वडिलांनी भरपूर लोकांना त्या ठिकाणी व्यवसायामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे, सहकार्य देखील केलेलं आहे. टॉम आमचे त्या ठिकाणी साधारणपणे पंच्याऐंशीचे नव्वदच्या दरम्यान हुंडेकरी असताना टोमॅटो व्यवसाय असेल किंवा भाजीपाल्याचा व्यवसाय असेल, यामध्ये असंख्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोलाचं असं मार्गदर्शन केलं. हुंडेकरीच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत केलेली आहे. त्याच पद्धतीने आमचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता. ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असल्या कारणानं वडिलांचा जवळपास ह्या पूर्व पट्ट्यामध्ये पार लाखनगावपासून पार सविंदण्यापर्यंत किंवा इकडं वडगाव पीर मांदळवाडी किंवा कानूर मेसाई पाबळ, त्याचप्रमाणे इकडं रांजणी असेल किंवा वरती पार घोडेगावपर्यंत काही वेळेस त्या ठिकाणी आमच्या वडिलांचा हुंड ट्रान्सपोर्टच्या व्यवसायाच्या माध्यमातून संबंध आला आणि असंख्य जोडीदार त्यांनी त्या ठिकाणी त्यावेळेस देखील मिळवलेले होते. आणि त्याच पद्धतीने आमच्या वडिलांच्या पाठोपाठ आमचे बंधू चंद्रकांत शेठ वळसे पाटील यांनी देखील त्या ठिकाणी सारथी डेअरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी असंख्य गवळ्यांशी त्या ठिकाणी जोडले गेले. आणि त्याच पद्धतीने कुलस्वामी पतसंस्थेमध्ये त्यांनी डायरेक्टर व उपाध्यक्ष म्हणून काही दिवस त्यांनी ठिकाणी ते देखील त्यांनी काम केलेलं आहे. आज त्यांच्या पाठीमागं हा वारसा मला त्या ठिकाणी माझ्या वडिलांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मला मिळालेला आहे. आणि तो वारसा जतन करत असताना मी निरगुडसर गावामध्ये देखील लोकनियुक्त सरपंच म्हणून गेल्या दोन वर्षापूर्वी निवडून आलो आणि त्या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. माझा गेले कित्येक वर्षापासून कन्स्ट्रक्शन व्यवसायाशी त्या ठिकाणी संबंध आलेला आहे. आणि हा व्यवसायाशी संबंध येत असताना जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत असेल, ह्या प्रत्येक विभागामध्ये प्रशासकीय काम काय पद्धतीने चालतं, त्या प्रशासकीय कामाचं मॅक्झिमम नॉलेज हे मला त्या ठिकाणी मिळालेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदमध्ये मी त्या ठिकाणी निवडून गेल्यानंतर निश्चितपणे त्या ज्ञानाचा फायदा हे सर्वसामान्यांना त्या ठिकाणी करण्यासाठी माझा त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. त्याच पद्धतीने मी हा व्यवसाय करत असताना अनेक तरुण माझ्याबरोबर त्या ठिकाणी अनेक तरुण व्यावसायिक कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा इतर इंजिनियर्स असतील यांना मदत करण्याचं काम मी गेल्या कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी माझ्या माध्यमातून माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि असंख्य तरुणांना त्या ठिकाणी पुढे नेण्यासाठी कुठलाही व्यवसाय असू दे त्या ठिकाणी त्यांना मोलाचं मार्गदर्शन किंवा त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका मी आणि माझ्या कुटुंबाने यापूर्वी त्या ठिकाणी आजपर्यंत घेतलेली आहे. मी या ठिकाणी ग्रामपंचायतला सरपंच या पदावर असताना जो गावाला शब्द दिला होता, गेले बारा तेरा वर्ष गावामध्ये बैलगाडा घाट नव्हता. ज्यावेळेस मी उपसरपंच होतो त्यावेळेस बैलगाडा घाट त्या ठिकाणी चालू होता. मी उपसरपंच नंतर त्या ठिकाणी बैलगाडा घाट त्या ठिकाणी मोडण्यात आला आणि तो मोडलेला बैलगाडा घाट हा काहीतरी कारण सांगून त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी तो बैलगाडा घाट गेले बारा वर्ष गावाला त्या ठिकाणी वंचित ठेवलेलं होतं.
मी ज्यावेळेस election ला उभं राहिलो, मी शब्द दिला होता की हा बैलगाडा घाट मी निवडून आल्यानंतर पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर मी निवडून आल्यानंतर दिलेला शब्द बैलगाडा घाटाचा मी त्या ठिकाणी लगेचच पूर्ण केला. आणि विशेष म्हणजे हे पूर्ण करत असताना मला स्वतःचं जरी त्या ठिकाणी झळ पोचायला लागली, परंतु जो लोकांचा चेहऱ्यावरचा आनंद आहे तो बघण्यामध्ये मला त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी मला देखील आनंद झाला. आणि बारा वर्षाचं आमची तपश्चर्या त्या ठिकाणी फळाला आली आणि गेल्या वर्षी त्या ठिकाणी आमची पहिली यात्रा बारा वर्षानंतर भरली. त्याच पद्धतीने आमच्या इथे श्री महादेव मंदिर असेल, महादेव मंदिर देखील मी उपसरपंच असतानाही मी त्या ठिकाणी पदाचा पद नियुक्त होण्यापूर्वी किंवा पदाचा भार सोडताना त्या ठिकाणी तीन महिने अगोदर मी महादेव मंदिर देखील माझ्या हस्तेच त्या ठिकाणी पाडण्यात आलं होतं. परंतु बारा तेरा वर्षामध्ये काहीही कारण कारण सांगून, निमित्त सांगून त्या ठिकाणी ते सुद्धा मंदिर खूप त्या ठिकाणी लांबवण्यात आलेलं होतं. आणि ते सुद्धा मंदिर मा कदाचित माझा योग असेल ते सुद्धा मंदिर मी सरपंच झाल्यानंतर त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं मला भाग्य त्या ठिकाणी लाभलं. आणि त्या ठिकाणी महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा देखील माझ्या काळामध्ये त्या ठिकाणी आम आम्ही त्या ठिकाणी एक वर्षाच्या कालावधीमध्ये ती पूर्ण झाली. आणि अशा प्रकारची काम करत असताना गावामध्ये बरेचसे रोड त्या ठिकाणी अपूर्ण होते. जवळपास मी आल्यापासनं या ठिकाणी जवळपास पंधरा ते सोळा रोड, नवीन रोड त्या ठिकाणी करण्याचा आम्ही त्या ठिकाणी संकल्प केला होता आणि तो पूर्ण पण देखील त्या ठिकाणी केलेला आहे. अजून काही रोड देखील बाकी आहे, परंतु जवळपास <clears throat> maximum कामं ही पूर्ण करण्यामध्ये मला त्या ठिकाणी यश आलेलं आहे. आणि त्यामुळं एक चांगल्या पद्धतीचं काम आपल्याला भविष्यात आपल्या विभागामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये करण्यासाठी मला या ठिकाणी मी इच्छुक आहे. आणि ते काम करण्याची संधी मला आपण सर्वजण द्याल आणि त्या माध्यमातून मला एक चांगल्या पद्धतीचं काम करता येईल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आपण कुठं तर या माध्यमातून तसंच आज पाहिलं तर गेल्या जिल्हा परिषद आपल्या जो मतदारसंघ आहे किंवा संपूर्ण आंबेगाव तालुका असेल याच्यामध्ये विविध ठिकाणी भरपूर पद्धतीने त्या ठिकाणी काम बाकी आहे. विशेषतः मी जर या ठिकाणी जिल्हा परिषद म्हणून संधी आपण आपण मला जर दिलीच तर निश्चितपणे या भागातील आरोग्य काचं काम असेल, विशेषतः आज आरोग्याच्या संदर्भामध्ये खूप त्या ठिकाणी अडचणी उभ्या राहतात. शंभर टक्के मुख्यमंत्री सहायता निधीतून त्या ठिकाणी आमचा प्रयत्न राहील की ज्या ज्या ठिकाणी लोकांना अडचणी त्यांना प्रयत्न त्या ठिकाणी जास्तीत जास्त लाभ कसा करून देता येईल, मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून असेल किंवा आमच्या shivsena परिवाराच्या वतीने असेल. त्याच पद्धतीनं शाळेच्या बाबतीमध्ये देखील आपल्या या ठिकाणी आज कॉलेजचे जरी बघितलं तरी जे पाहिजे प्रमाणे मंचर जर सोडलं तर त्या पाहिजे प्रमाणामध्ये पूर्वपट्ट्यामध्ये कॉलेज त्या ठिकाणी आज उपलब्ध नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना जायला यायला देखील त्या ठिकाणी एस टीचं खूप त्रास होतो. त्या संदर्भामध्ये देखील एस टीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी पूर्णपणे फॉलोअप घेऊन विद्यार्थ्यांची सोय कशी होईल, गैरसोय होणार नाही याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. त्याच पद्धतीने आज आपल्या भागातील बरेचसे रस्ते आजही खूप मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत.
आपण पाहू शकता.
हे पानन रस्त्यामध्ये देखील आपल्याला त्या ठिकाणी भविष्यामध्ये काम करण्याची खूप मोठी संधी आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी सार्वजनिक विकास काम करत असताना बऱ्याच ठिकाणी रस्ते जे आहेत, जरी रस्ते त्या ठिकाणी होत आहेत, परंतु त्या ठिकाणी ॲक्सिडेंटचं प्रमाण देखील त्या ठिकाणी वाढत चाललेलं आहे. त्याच्या संदर्भात देखील आपल्याला उप उपाययोजना भविष्यामध्ये त्या ठिकाणी करण्यासाठी आपण निश्चितपणे आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीने आज मोठ्या प्रमाणात बिबट्याचं त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये पूर्वपट्ट्यामध्ये असेल किंवा जुन्नर आंबेगाव आणि शिरूरचा काही भाग असेल, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या त्या ठिकाणी आहे. आणि मध्ये मी देखील दोन वेळा त्या ठिकाणी आम्ही आंदोलनामध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो होतो. त्या आंदोलनामध्ये नंतर आम्हाला काही आमच्या अंगावरती केसेस देखील टाकलेले आहेत. परंतु जरी केसेस टाकलेले असेल तरी बिबट्याच्या संदर्भामध्ये आमची भूमिका ही पहिल्यापासूनची आहे की बिबट्या हा आपल्या एरियातून त्या ठिकाणी नाहीसा झाला पाहिजे. ही भूमिका आम्ही शेवटपर्यंत त्या ठिकाणी त्याचा लढा देणार आहोत. हे करत असताना की जे काही आज आपल्याला सुखदुःखामध्ये देखील त्या ठिकाणी सर्वजण हजरच राहत असतात, परंतु सार्वजनिक कामं ही आपल्याला त्या ठिकाणी प्रायोरिटी करणं गरजेचं आहे. भविष्यकाळामध्ये ह्या एरियातल्या स्मशानभूमी असतील, दशक्रियाभूमी असतील किंवा कुठल्याही मराठी शाळा असेल, ही शासनाच्या माध्यमातून किंवा बंधारे असतील, छोटे छोटे पाच बंधारे जे जे सिमेंटचे बंधारे आहेत, हे सर्व करण्याचं नियोजन आपल्याला भविष्यामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मला या याच्यामधला चांगल्या पद्धतीने गेल्या कित्येक वीस वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये असल्यामुळं मला कुठनं कुठला कसा निधी आणायचा, कुठला हेड कसा वापरायचा, पी डब्ल्यू डीचा हेड कुठं वापरायचा किंवा जिल्हा परिषदेचा निधी कुठं वापरायचा किंवा केंद्र सरकारचा निधी कसा वा कुठं वापरला जाईल, ह्याचं नॉलेज असल्याकारणानं निश्चितपणे याचा देखील फायदा स या भविष्यकाळामध्ये मला निश्चित त्या ठिकाणी जर संधी मिळाली तर याचा देखील फायदा आपल्या समाजाला त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, याची देखील मला त्या ठिकाणी खात्री आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण ही संधी मला द्यावीत आणि मला आपण उपकृत करावं अशी मी आपणाला याद्वारे विनंती करतो.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.